नमस्कार. हसत खेळत वास्तु बाय नाथ वास्तु मध्ये आपलं स्वागत आहे. मी आनंद पाटील. आपल्याबरोबर आहेत आपल्याला वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राबद्दल मार्गदर्शन करायला जितेंद्र कुलकर्णी गुरुजी. गुरुजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता एक विषय निघाला की एलॉन मस्क बद्दल पण तुम्ही म्हणाला, तर मला असं म्हणायचं आहे की भारतीय संस्कृती किंवा भारतीय लोक आता कन्फ्युज आहेत की भारतीय लोक वेस्टर्न संस्कृती ऍक्सेप्ट करायला लागले, पण ती कुठली करायची किंवा काय कुठलं योग्य आहे. आणि कदाचित वेस्टर्नचे लोक भारतीय संस्कृती ऍक्सेप्ट करायला लागलेत किंवा ते त्याच्याकडे आशेने बघतायत आणि जवळजवळ मिक्सिंग चालू आहे.
बरोबर, एकमेकांची संस्कृती.
मग ह्याच्यात ह्या श्रेष्ठत्व आपण म्हणणार नाही, पण याच्यात फरक कसा करावा की काय चांगलं काय वाईट, कसं काय आपण डिसाईड करू शकतो किंवा ठरवू शकतो?
आता मध्यंतरी मी सविता परांजपे यांचा एक पॉडकास्ट बघितला, ऋग्वेदावर त्यांनी भाष्य केलं होतं. तर मला असं वाटतं की संस्कृतीची माहिती नसणे हे सगळ्यात मोठं अज्ञान आहे. अज्ञानी मनुष्य म्हणजे काय, त्याच्याविषयी बोलायचं काय, तो अज्ञानी आहे हे तो स्वतःही एक्सेप्ट करत नाही ना त्याला माहिती आहे की काय आपल्या संस्कृतीत मुळात काय आहे. तर आता इंटरनेटचा इतका सुंदर, म्हणजे हे इंटरनेट एक प्रकारचं गुरु आहे, गुगल एक प्रकारचं गुरु आहे, कितीतरी लोकांना ते ऍक्च्युअल नॉलेज देतंय, बऱ्यापैकी नॉलेज देतंय. तर मला असं वाटतं आपल्या सगळ्या वेद संस्कृती किंवा आपले जे शास्त्र आहे याचा मुळात थोडासा अभ्यास लोकांनी केला पाहिजे. याचा जर कधी अभ्यास आपण केला, हे जर कधी एकदा समजलं की काय आहे याचं शास्त्र, हे कशासाठी आहे, उगाच नाही आपले सगळे मंदिरं किंवा आपल्या ज्या लायब्रऱ्या होत्या त्या उगाच नाही जाळल्या, त्याच्या मागे संस्कृती नष्ट करायची हे एक उद्देश होता. संस्कृती नष्ट केली म्हणजे हे मंद लोक जन्माला येतील आणि मंद लोकांवर राज्य करणं खूप सोपं असतं. आलं का लक्षात? आपल्याला जयचंदपासूनच त्रास होता, आपल्याला बाकी दुसऱ्यांपासून परकीयांपासून कधीही आपल्याला त्रास नाही झाला, आपल्याला फक्त आपल्यातले जे फितूर आहेत त्यांच्यापासूनच त्रास झाला.
हो.
त्याच्यामुळे काय झालं की संस्कृतीचं जतन जे करायला पाहिजे होतं ते जतन झालं नाही आणि त्यामुळे काय झालं की आपल्या शास्त्रांची लाज वाटावी अशा लोकांचा म्हणजे एक मोठा ग्रुप तयार झाला की आपले शास्त्र म्हणजे फक्त हे मंदिरात काय तर म्हणे त्या ब्राह्मणाचं पोट असतं. लेबरपेक्षा आज त्याची कमाई कमी आहे, तो फक्त त्या डाळ तांदूळावर राहतोय. अरे त्यांनी संस्कृती ऋग्वेदासारखा विषय जाळल्यानंतर पूर्वी काय इंटरनेट होतं काय, एवढे सगळे सगळे ग्रंथ जाळले, ऋग्वेद कसा राहिला? तो स्मरणात होता. हजारो मंत्र त्या ठिकाणी पाठ होते, ते लिहिले गेले परत.
आपल्याला कुठल्याही पुस्तकातले 1000 नियम पाठ आहेत का?
नाहीच राहू शकत.
किंवा 1000 आपल्या मोबाईल नंबर पाठ आहेत का? तसे हजारो मंत्र पाठ राहिले. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी त्याचं जतन केलं. काही लोकांना त्याच्याबद्दल माहिती नव्हतं, काही लोकांना माहिती होतं, काही लोकांनी त्यांना वाटलं की हे आपलं आहे, काही लोकांनी जतन करून ठेवलं. जातीपाती पाडल्या गेल्या बरेचसे. म्हणजे भारतावर आक्रमण जे झाले ते आता फिजिकल नाही, आता तुमच्या डोक्यात आक्रमण झाले. मनावर अधिराज्य होईल, मनावर राज्य करताय. म्हणजे आता जयचंद प्रत्येक घराघरात तयार झालेला आहे. जो फितूर आहे तो प्रत्येक घरात तयार झालाय. आई म्हणते की अरे गणपती समोर हात जोड, तर तो मुलगा बोलतो की माणसावर हत्तीचं डोकं लागलं, हे कसं पॉसिबल आहे? हे कसं पॉसिबल आहे? असं नाही गणपती हा खोटा आहे. मग आईला माहिती नसतं, आईला प्रश्न पडतो की अरे हा माणसावर तर हत्तीचं डोकं लागू शकत नाही, माणसाला कुत्र्याचं डोकं लागेल का? माणसाला डुकराचं डोकं लागेल का? मग हे देव खोटे आहेत का? आपले पुराण खोटे आहेत का? हा प्रश्न पडला लोकांना. पण याच्या मुळामध्ये कोणी शिरलंच नाही की नेमकं हे काय, की बाबा सापाची पूजा करा, डोंगराची पूजा करा, झाडाची पूजा करा, वडाची पूजा करा, जीवजंतू मारू नका, मुंग्यांना सुद्धा पीठ टाका. ही संस्कृती जतन करणारी आहे, ही संस्कृती वाढवा करणारी आहे.
बरोबर.
हे जेव्हा परकीयांना कळालं की ऋग्वेदासारखे मंत्र किंवा इतक्या सगळ्या टेक्नॉलॉजी इथं होत आहेत, फक्त पेटंट नाही करत हे वेडे लोक आहेत, पेटंट करून ठेवा म्हणजे आपल्या नावाचा शिक्का मारून ठेवा, हे काही लोकांना कळालं नाही.
शिक्का मारून.
म्हणजे जेव्हा विमानाचा शोध लागला त्याच्या 8 वर्ष आधीच तळपदे बंधूंनी आपल्या विमान उडवून दाखवलं होतं चौपाटीवर.
बरोबर.
पण ह्या बातम्या फोर्सफुली दाबल्या गेल्या, कारण राज्य होतं आपल्यावर. मग आपण ज्याच्यावर राज्य करतोय अशा गुलाम देशाने संशोधन केलेले कुठे गेले? ते आपल्याच नावाने पेटंट करा. कितीतरी टनोगंती सोनं आपला कोहिनूर उगाच घेऊन गेले काय? त्यामुळे ती काही सोने की चिडिया, सोने की चिडिया. तर हा जो आहे पंचधातूंचा हा वाघ आहे, पंचधातूचा हा सिंह आहे भारत, म्हणजे आता नवीन भारत आहे. त्यामुळे आता हे जे बरेचसे लोक धर्माला इंटरनेटचं म्हणजे मला म्हणजे एक आनंद वाटतो इंटरनेटचा की एवढं सगळं निगेटिव्ह चाललंय, धर्माचं हनन चाललंय. आता तो छांगूर बाबा पकडला गेलाय, 1000 कोटींचं नेटवर्क.
तरी लोकांना कळत नाही. 1000 कोटींचं नेटवर्क, 5-5 हजार मुलांची फौज, फक्त लव जिहाद आणि ह्या मुलींना देह विक्रीसाठी, या मुलींना विकण्यासाठी घेऊन जायचे, धर्म परिवर्तन चालायचं. असा हा मध्य प्रदेश मधला छांगूर बाबा पकडला गेला. मग ही संस्कृती रुजवायला आलेत लोक, त्यामुळे नातेसंबंधांमध्ये दुरावे, प्रॉब्लेम. संस्कृतीची उपासना करत नाही, संस्कृती काय आहे हे जाणून घेत नाही, या शास्त्रांचं महत्व काय आहे, का बांधलं पाहिजे वास्तुशास्त्रानुसार घर, याचं महत्व माहिती नाही. कारण की आपल्याला पेरलंय चुकीचं. इंग्रजांच्या आधीची परिस्थिती खूप वेगळी होती, पण दाखवलं काय गेलं, नाही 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 नाही, जातपात म्हणजे खूपच, किंवा एखादं शास्त्र किंवा एखादे मंत्र पर्टिक्युलर एकाच समाजाचे आहेत असं हे मुद्दाम दाखवलं गेलं. आपल्यापेक्षा रंगभेद त्या तिकडे खूप जास्त होते, परंतु ते नाही दाखवले गेले, त्यांच्यावर पडदा टाकला. आपल्यापेक्षा तिथे काळे गोरे लोक अक्षरशः जाळायचे, पण आपल्याला हे वेगळ्या पद्धतीने दाखवलं गेलं, कारण की संस्कृतीची लाज वाटावी, हिंदू धर्माची लाज वाटावी, गुढीपाडवा मनवायची लाज वाटावी, असे लोक अशा डोक्याने, म्हणजे हे आता आपल्या घरातच शत्रू उत्पन्न करून टाकला.
हो
इतकी चाल खेळली,
हो.
इतकी चाल खेळली.
आता म्हणायचं की स्कूल्स, आता स्कूल्सच म्हणा, आपण शाळा म्हणणं नाहीच, आपल्याला शाळा म्हणणं लाज वाटते की स्कूल्स, कॉन्व्हेंट्स आलेत, त्या शाळेमधूनच त्यांना हे शिकवलं जातं की एखादी गोष्ट कोणीतरी तुम्हाला सांगतंय तर त्याच्या मागे काही सायन्स आहे का, त्याच्या मागे काही कारणं आहेत का, ती असल्याशिवाय मान्यच करायला तयार नसतात.
खरे खरे
मग आपल्या विचारांच्या किंवा बुद्धीच्या पलीकडे ज्या गोष्टी आहेत ते आत्ताची पिढी मानत नाही, ते थोतांड आहे असं म्हणतात.
नाही म्हणा.
तर मला असं म्हणायचं की वास्तुशास्त्र हे ह्याला शास्त्र का म्हणावं किंवा ते किती जुनं आहे याच्याबद्दल काही सांगाल का?
<clears throat> जेव्हा सीएनसी कटर नव्हतं या जगामध्ये, जेव्हा फक्त प्राणी मारून खायच्या संकल्पना होत्या बाहेर, आदिमानवाच्या अवलादी नाहीत आपण, आपण ऋषीमुनींच्या अवलादी. हा जो काही सिद्धांत मांडलाय की पहिले माणूस तो अमिबापासून असा उत्पन्न झाला वगैरे वगैरे, माकडापासून जी उत्पत्ती झाली, मग आताचे माकड माणसं कधी होतील, आहे की नाही?
हो बरोबर.
किंवा माणूसच माकडासारखा वागायला लागलेला आहे, म्हणजे रिवर्स चाललंय काही.
हो.
तर जसं की हनुमान म्हणजे काही माकड नाही, ते वानर आहे, ती एक जमात आहे. त्या पद्धतीचा तो एक हनुमान जो म्हणतो की आपण माकडाला म्हणतो की हा हनुमान आहे, तर असं नाहीये. तसं आपल्या या संस्कृतीमध्ये जेव्हा समजलं की परमेश्वर प्रत्येक कणाकणामध्ये आहे, असा शोध खूप पहिलेच लागला आपल्या भारतीय शास्त्रामध्ये देवादी कालापासून. आणि हा शोध लागल्यानंतर मग आता करायचं काय उरलेल्या वेळेचं? मग ऋषीमुनी चर्चासत्र भरवायचे. आता इंटरनेटच्या माध्यमातून या गोष्टी खऱ्या आहे का खोट्या आहे या लगेच समजतील. बरेचसे लोक गुगल करून बघतात लगेच की हा खरं बोलतोय का किंवा हे खरं आहे का.
हो.
तर असे चर्चासत्र व्हायचे आणि त्यावेळेच्या अरुंधती वगैरे, शाकल वगैरे किंवा अष्टवक्राचा सिद्धांत, त्यावेळेस इतकं प्रचंड लेवलचं ज्ञान होतं. चर्चासत्र भरवायचे आणि त्याच्यातनं मग एखादा एक्सपेरिमेंट बाहेर निघायचा आणि मग तो एक्सपेरिमेंट करायचे लोक. जसं की नाकाची शस्त्रक्रिया कशी करायची हे सगळे डॉक्टर येऊन पुण्यात शिकलेत त्यावेळेस. म्हणजे महर्षी चरक वगैरे एक वेगळ्याच लेवलचं ऑपरेशन शास्त्र त्यावेळेस होतं त्यांच्याकडे, त्यावेळेच्या सोया होत्या. पण ते कसं आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत हे दाखवलं गेलं. आणि का झालं की इतके वर्ष राज्य केलं, एखाद्या राज्य केलेल्या व्यक्तीला, गुलामाला आपण कशी वागणूक देऊ तशी भारतीयांना वागणूक दिली. त्यामुळे हे शास्त्रच नाहीये तर ऋषीमुनींनी हजारो वर्ष, तुम्हाला CNC cutter सारखा तुम्हाला कागद फाडता सुद्धा येणार नाही. असे दगडाचे कोरीव कामं आजही आहेत बऱ्याचशा मंदिरांमध्ये.
हो.
अजिंठा वेरूळ सारख्या लेण्या आपोआप तयार झाल्या का? त्यामुळे ते त्यावेळेचं सिव्हिल इंजिनिअरिंग त्या लेवलचं होतं. विदाऊट मशिनरी 50 टनचा पोल एक वेगळ्या पद्धतीने विमानाचं इंजिनासारखा त्याला कोरलाय. तुम्ही तामिळनाडू वगैरे तुम्ही फक्त कोल्हापूरच्या मंदिरात जा, असे हे जे सुंदर मंदिर आहेत आजही म्हणजे त्या खांब्यांची संख्या सांगू शकत नाही ऍक्च्युअल कोण कोल्हापूरच्या मंदिरामध्ये किती खांब आहेत हे पटकन कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे असे हे जे शास्त्र आहेत सर्व, असे हे जे कलाकारी आहे, याला शास्त्र म्हणावं का नाही हाच प्रश्न मुळामध्ये मला असं वाटतं की किती अज्ञानपणातून लोकांना येतो की याला शास्त्र म्हणायचं का नाही. आता बघा, सिंपल गणित आहे की 7 वार म्हणजे आता आपल्याकडे तारीख नाहीये, आपल्याकडे तिथी आहे, पण वार सगळ्या जगात फॉलो केले जातात.
हो.
वार सगळ्या जगात फॉलो केले जातात. मग सूर्यापासून पहिले बुध आहे, सूर्य सगळ्यात मोठा आहे म्हणून चला आपण म्हणूया की आठवड्याची सुरुवात रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार अशी. पण सिक्वेन्स असाच का, याचा कधी प्रश्न पडला आपल्याला? तर असा प्रश्न कोणालाच पडला नाही की रविवार नंतर सोमवारच का येतो, सोमवार नंतर मंगळवारच का येतो, मंगळवार नंतर बुधवारच का येतो.
बरोबर.
मग आता आपण जर कधी म्हटलं की सूर्यापासून जर कधी बाजूला असेल तर तो बुध आहे, सूर्य मोठा आहे म्हणून त्याला फर्स्ट नंबर दिला, बरोबर. मग चंद्र तर पृथ्वीच्या बाजूला आहे, पृथ्वीला वारात का नाही गिनलं? तर होराशास्त्रामध्ये रवी शुक्र बुध चंद्र शनी गुरु मंगळ हा जो होराक्रम आहे हा जेव्हा 24 तासांचा होतो त्याच्यानंतर पहिला येणारा तो आहे. ही संकल्पना भारतीयांमध्ये होती. इतकं शास्त्र होतं, इतकं डेव्हलप होतं. नवग्रहांची पूजा हजारो वर्षापासून होते.
हो.
मग त्यांना कसं कळालं की इतके इतक्या किलोमीटरला शनी आहे, इतके इतक्या किलोमीटरला राहू आहे, एक छायाकल्पित ग्रह आहे, एक आपला बुध ग्रह आहे किंवा मंगळ ग्रह आहे आणि तो लाल रंगाचा आहे, हे कसं कळालं? तेव्हा तर काही दुर्बीण नव्हती किंवा नुसत्या डोळ्यांनी हे दिसू शकत नाही. मग त्यावेळेचे शास्त्र गेले कुठे? तर हे सगळे शास्त्र त्यावेळेस विकसित झाले, त्यावेळेस डेव्हलप झाले आणि त्याचा आपण वापर कमी केला. त्यामुळे आत्ता तशी मंदिरं तयार होऊ शकत नाही, म्हणून मंदिरं तोडण्यात आले की यांची संस्कृती जर कधी तोडली तर मुलांना विश्वासच बसणार नाही की आपली संस्कृती एवढी शूरवीर होती. म्हणजे पेशव्यांनी औरंगजेबाकडनं हप्ता घेतलाय की तुला त्या गादीवर बसायचं असेल तर तुला हप्ता द्यावा लागेल, अशी सुद्धा काही उदाहरणं आपल्याला इतिहासामध्ये सापडतात. तर इतकी संस्कृती महान होती आपली, हे दाखवायचंच नाही. म्हणजे आपल्याकडे नकारात्मक लोक, नास्तिक लोक जन्माला येतील आणि राज्य करणं सोपं होईल. म्हणून याला शास्त्र म्हणू नका, हे थोतांड आहे, याचा काही फायदा होत नाही, किंवा हे फक्त पर्टिक्युलर एखाद्या जातीचंच सगळं अस्तित्व आहे. आता वेद कुणी शिकतं, ज्योतिषशास्त्र कोणी शिकू शकतं किंवा वास्तुशास्त्र कोणी शिकू शकतं. मला असं वाटतं हे शास्त्र कोणाला बोलवून करण्यापेक्षा हे शिकण्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा आहे. निदान आपल्या घरचं जरी कळालं तरी भरपूर झालं.
तेच मला म्हणायचं की <clears throat> मंदिरं आपली खूप जुनी मंदिरं होती आणि खरोखर तो फरक तर आपल्याला जाणवतो. एखाद्या नवीन बांधलेल्या मंदिरात जाणं आणि जुन्या पुराण्या मंदिरात जाऊन तिथे जे जाणवतं, ज्या व्हाईब्स आपल्याला मिळतात त्या नवीन मंदिरात मिळत नाही.
एक्झॅक्टली. आता जस्ट मी आता एक अजून एक विषय सांगतो की आत्ताच आपलं मागे बोलणं झालं की घरात, नवीन घरात प्रसन्न वाटतं, गेल्या गेल्या राहायला प्रसन्न वाटतं आणि नंतर त्या घरात 30-40 वर्षानंतर कसं डलनेस वाटतं.
हो हो
पण मंदिर बघा तुम्ही, 100 वर्ष जुनं मंदिर आहे, अजून जास्त प्रसन्न वाटेल.
हो,
200 वर्ष जुनं मंदिर आहे, तिथे जा, अजून जास्त प्रसन्न वाटेल.
अजून जास्त, बरोबर.
जितकं जास्त जुनं मंदिर तितकं जास्त प्रसन्न वाटतं. मग वास्तूत का नाही वाटत? तर वास्तूमध्ये ती एनर्जी नसते, ती एनर्जी आणावी लागते.
एनर्जी.
तिथं त्या देवतेची एनर्जी असते, तो घुमट असतो. बरोबर.
हो हो, तेच मग मला असं म्हणायचं आहे की त्या प्रकारची जुनी मंदिरं आपण आत्ता बांधू शकतो का, किंवा ते शास्त्र त्याला रेफरन्स बुक्स आपल्याकडे आहेत का, किंवा तशी नॉलेज असणारी माणसं आता आहेत का की मला त्या प्रकारचं मंदिर बांधायचं आहे, तर मंदिराचं वास्तुशास्त्र आता सुद्धा आहे का, हे विचार.
<clears throat> आता vaastushastra हे प्रत्येक ठिकाणी चालतं. म्हणजे अगदी तुमचं 10 बाय 10चा रूम जरी असेल तर मुंबई सारख्या शहरांमध्ये अगदी 10 बाय 10च्या रूम मध्ये 5-5 7-7 जण राहतात, एक जण ओट्यावर झोपतो किंवा त्याच्यात सुद्धा तुम्हाला vaastushastra फॉलो करता येतं. आपण एकाच वेळामध्ये 10 जण राहणाऱ्या उंदरांच्या अवलादी नाहीत, आपण ऋषीमुनींच्या अवलादी आहोत.
हो, नक्की.
त्याच्यामुळे आपल्याकडे इतकी सुबत्ता होती ती परत येऊ शकते जर कधी तुम्ही वास्तुशास्त्रानुसार त्या 10 बाय 10च्या घरामध्ये सुद्धा तुम्ही टॉयलेट बाथरूम, रंगसंगती, तिथं दिवाबत्ती, तिथं झाडू पोछा व्यवस्थित केला तर तुमचं डोकं एक वेगळ्या पद्धतीने चालेल, तुम्ही अजून डेव्हलप व्हाल. त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे शास्त्र म्हणजे अगदी हे शास्त्र म्हणजे दिनचर्या, तुमची गुड लाईफ, एक संस्कार रहित लाईफ, एक संस्कार विरहित लाईफ. कधीही उठा, काहीही खा ही आणि काहीही करा, ही संस्कार विरहित लाईफ झाली. मग ती फॅमिली सर्व्हाइव्ह करेल का? ती फॅमिली पुढे जाईल का?
नाही.
आणि एक संस्कारित लाईफ की बाबा सकाळी व्यवस्थित वेळेवर उठावं, व्यवस्थित देवपूजा, संध्यावंदन, गायत्री मंत्र जप, व्हायब्रेशन क्रिएट करून वास्तूचा ऑरा क्लीन, आपला स्वतःचा ऑरा क्लीन, कामावर गेला, प्रामाणिकपणे काम केलं, व्यवस्थित प्रामाणिकपणे पैसा कमवला, धर्माने पैसा कमवला, खोटं बोलून पैसा कमवला नाही, व्यवस्थित त्याने पैसा कमवला, धर्माचा प्रचार झाला, त्याचा स्वतःचा प्रचार झाला, घरी आला व्यवस्थित, बायका मुलांना व्यवस्थित लक्ष दिलं आणि सुखाने झोपला म्हणजे मोक्ष झाला. ही इतके सिंपल लाईफ क्रिटिकल करून ठेवली.
हो.
तुम्हाला श्रीमंत दिसायचंच आहे, तुम्हाला चांगल्या मोठ्या गाडीमध्ये बसायचंच आहे. पिक्चरमध्ये काय दाखवलं जातं? किती छान सिगरेट प्यावी,
हो.
कशी अश्लीलता पसरवावी, कशी मारामारी करावी, कसं अजून कोणाला फसवावं, हे सगळं कुठून शिकतोय माणूस? पिक्चरमधून. पहिले एवढे पिक्चर नव्हते, पण मानसिकता एक वेगळ्या पद्धतीची झाली ही. त्यामुळे असे काही आता नरसिंहासारखे हे पिक्चर आले बघा. तर संस्कृतीचं चांगल्या व्यवस्थित जतन करणारी जमात आता एक तयार व्हायला लागलेली आहे. त्यांना खरं खोटं हे बऱ्याचपैकी कळायला लागलेलं आहे आणि मग ते शास्त्राचा अवलंब करून एक वेगळ्या पद्धतीने लाईफ जगतायत आणि पुढे जातायत लोक. असं.
हा.
आपला हा हसत खेळत वास्तु बाय नाथ वास्तु हे चर्चासत्र आपण इथेच थांबूया. तुम्हाला काही याबद्दल शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूया हसत खेळत वास्तु बाय नाथ वास्तु या सदरामध्ये आपल्या जितेंद्र कुलकर्णी गुरुजींसोबत. धन्यवाद.